हाय आई, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि मी आली आहे विज्वल इथे, आणि हा आहे विज्वल, धैर्याचा मित्र, स्कूल फ्रेंड. आणि आज त्याच्या बहिणीचं मुहूर्त आहे, म्हणजे भक्तीचा. आणि असं नात्याने ती म्हणजे हा माझा धीर लागतो <laughs> वेडा. सो आजपासून भक्ती, आज भक्तीचा मुहूर्त आहे आणि उद्या हळद आहे आणि परवा लग्न आहे, असं आहे. तर आजचा आज मुहूर्ताला आमच्याकडे कशी पद्धत असते आगरी पद्धतीचं, जे मुहूर्तापासून काय काय पूजाविधी असतं ते तुम्हाला मी दाखवेन. आणि दुसरी गोष्ट, संध्याकाळी दुपारी वड्याचं पीठ मळायला सगळ्या बायका गावातनं एकत्र येतात, तर तेही तुम्हाला दाखवेन. आणि आता सगळीजण आली आहेत, तर कोण कोण आले तुम्हाला दाखवते. तर चला माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. बाय कर.
बाय.
<laughs> लगेच बाय. गाई इथं बघ, छान दिसते वरमाई. फक्त उभं राहायला आलेत का? उभं राहायला आलेत? एवढ्या लेट आलात. मी आठ वाजता आले, पाच वाजता आले बोल. मी सकाळी सातला आले. हे लोक आहे ना आंघोळ घालायला आलेत. तर हा हे बघ, आई धडाडीची कार्यकर्ती. हा बाबा, हे नवरीचे पप्पा आहेत. लगेच. तर पूजेची तयारी काय काय आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर बाबा दोन मिनिटं. सेकंड धडाडीची कार्यकर्ते. हे बघ. आणि काय आणि ताणी हा आणि सुमनी आली आहे. आता आम्ही चार दिवस असेच दिसणार आहोत. ए चला मध्ये, हे रस्ता ब्लॉक करताय ना, समजतच नाही.
मंगलं भगवान विष्णु मंगलं पुंडरीकाक्ष भगवानः मंगलाय
हो नवरी बाई आली आहे.
ए आई आई या आई कुठे?
देव लक्ष्मीपदे ते मनसा स्मरामि लाभस्तेषां जयस्तेषां बुधस्तेषां पराजया एषां इति वरश्यामो हृदयस्थो जनार्दना यत्र योगेश्वर
हम्म.
तो तिथे आहे.
कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर तत्त्वशे विजयो भूतिर्ध्रुवानितिर्मतिर्मम सुपरिवरक्षता वै च महागणाधिपते नमः.
मान्य.
भावनार्थे पूजनार्थे अक्षरान् राज्ञः प्रवर्तमानस्य द्वितीये प्रार्थे श्री श्वेतवाराह कल्पे वैवस्वतन्वन्तरे कलियुगे कलिप्रथमचरणे पुण्यफल प्राप्तिरस्तु मम इह जन्मनि जन्म जन्मानि जन्मांतरे च सकल कायिक वाचिक मानसिक नैसर्गिक दोष परिहार पूर्वक आदि दैविक आदि भौतिक आदि आध्यात्मिक त्रिविध ताप उपशमनार्थ त्रैलोकरक्षक भक्तानां भयं करता त्राता भुव भुवार्णवात् द्वैमातुर्कृपा सिंधु.
बंद आहे तरी पण. ताई या या आतमध्ये. एसी चालू आहे ना.
बघ रुईला तशी चढती हळद लाव, पाच मिनिटे लाव खालून वरती.
बघा. हा
तसे ओल्या कुंकूची पण लाव. ठीक आहे, मुसळी पण ठेवा.
हा
सावकाश बघ, भात सर्व काढून द्या.
हो, सगळा थोडासा ठेव, एवढा नको.
चालेल चालेल, तुला ठेवा त्या साईडला जाऊ ठेवू. मुसळीला पण हळदी कुंकू लावा.
सोनू हातात ठेव. हा बोलणार म्हणजे आता बोलायला पाहिजे होती ना ती, पण एवढं सांगून पण शेवटी दिव्याची कीर्ती कॅन्सल झाली.
इथे बघ, टाकताना येतं बघ, टाकताना
मग कोणची होती ती
पाच वेळा आता पूर्ण टाक.
स्माईल दो.
पण बोलते दुपार
मुसळी घे हातात.
त्याच्यात टाकायला लागेल. पहिला एकदा होऊ दे, मग त्याच्यात टाक. सांगा त्या बाजूला.
मार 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 मारता मारता इथे बघ, स्माईल ठेव.
हा जा.
मारता मारता इकडे बघायचं.
पण नाही येणार ना.
ताई अशी उभी राहा, अशी उभी इकडे पूर्वेला तोंड करून उभी राहा.
सगळ्यांनी एक एक हात उठा सगळ्यांनी. हा मग सांगते, उठल्याशिवाय जायचं नाही कोणी.
थोडं अजून बाहेर, थोडं
हो,
जरा रोहिणी, झालं आपलं काम, उठा.
बघा इथे, इथे बघ, इथे बघ, इथे बघा, या इथे बघ.
घालवायला ताई हळद लाव, ताईला ताईला हळद लावा. तशी चढती हळद लाव हाताला, हाताला थोडीशी गालाला लावा.
मॅडम, कॅमेरा खाली घ्या, मोबाईल खाली घ्या.
एकाला सांगा कोणाला तरी हळद लावा सर्वांना. नंतर उद्याला लागेल आपल्याला.
राणी, हा, दोन वाजता या सगळ्यांनी, दोन वाजता.
आवाज दे जोरात.
हा, सगळ्यांना एक एक. निकिता, पेढे वगैरे ना ना उठा ना. एक एकीने करा ना, एक एकीने करा, भात निघला पाहिजे. थांबा, ये कुठं? थांबा.
इकडे इकडे.
बा, काय रे देवा,
ज्योती, बेबी खाली पकड.
उडी खाते. वरमाई आहे या वरमाई. काय झुंबाला येते आणि काय समोसे खाते. किती खाल्ले सांग. <laughs> कोटी सुमनेने बघ दोन दोन तीन तीन प्लेटी खाल्ल्या. तुमचा तर चौथी प्लेट आहे. धडाडीची कार्यकर्ती. <laughs> एवढे समोसे खाता तुम्ही काय? ए, काय संतोषी ताई तळले आणि आता खाते पण एकटीच, दुसऱ्यांना कोणाला देत नाही.
नाही, आम्ही बघितलं हिला खाताना.
खाताय ना, हाय ना, बघितलं ना. मग ही एकटीच खात होती, ही पण ही रुमालाच्या मागे घेऊन खात होती.
आणि ही पण चोरून चोरून खात होती.
आणि काय तिघींनी पण दहा दहा पंधरा पंधरा समोसे खाल्लेत. लाजा वाटायला पाहिजे उद्या ह्यांना वर्कआउट करायला काय वाटायला पाहिजे.
सब बारीक हो गए, देखो देखो.
आणि ममता, ममताने ममताने पाच प्लेट पाच प्लेट वेफर खाल्लेत.
और दो है इसमें अभी जस्ट.
हाँ, और घर पे लेके जा रही है और फैंटा भी लेके जा रही है घर पे. देखो क्या रे, तू मेरा नाम खराब करेगी, जाने दे.
मैं मीठा नहीं पीती.
बोल, हाँ बोल, क्या अभी दो बजे आने का है, पीठ मलने के लिए आने का है,
ये मैंने घर पे लेके जा रही हूँ. हाँ, कितना बजे आना है?
दो बजे आने का है. हाँ तो जल्दी आ.
हाँ हाँ हाँ, तीस तीस
आणि देख नवरी आली आहे खजूर घेऊन.
नवरी स्वतःच्या हाताने अ, भरवते सगळ्या. आणि मला हा मी नऊ का मी हे बघ, ही बघ. आणि हे असे हो. है ममता जोर लगा के. ममता काय जोर है की नहीं जोर? सब घी बाहेर निकाल. पक्क्या बायका फोटोसाठी हावऱ्या.
कुठं?
चला उठा. हा होणार राग बी काय काढून टाक. ही बघ आता मेघना तर बाबा बाबा मेघना फुल जोर.
बाबा तिला तर अजून जास्त राग आला वाटतं मेघनाला.
ही बघ कोणाला. वाव चला कुटा.
रुको रुको रे रुको.
माझ्या आणि त्याला त्या हसायला येते.
ए मेघना मेघना रुक.
हा हा चला. ए रुक क्यों रे, चालू कर, मेरा व्हिडिओ चालू आहे.
फोटो फोटो. हा चल.
वा मेघना वा, तूच आहेस मिक्सर पूड केलीस, पण चावलांची पूड केलीस तू. पापडच फक्त. अगं हिला काय एवढा हसायला?
इकडे बघा. नहीं अरे फोटो है वो, फोटो खींच.
आता नाश्ता करून आली ना म्हणून जास्त जोर निघाल नाही का? आणि गाईच घरी आली आहे आता, कारण आता जेवण पण बनवायचं आहे, पुन्हा पीठ मळायला जायचं आहे, कारण उद्या हळद आहे. तर हळदीला आमच्याकडे सकाळी वडे काढतात, सो त्यामुळे पुन्हा बायका दोन वाजता येणार आहे. तर त्याच्यासाठी आता मी घरी आले आणि आता घरी येऊन जेवण बिवण बनवेन, जेवेन, आवरेन आणि नंतर पुन्हा जाईन. सो असं आहे. तर चला आता आवरून घेते. आणि गाईच आता मी दुपारी आली, तुम्ही बघितलात, आणि घरी आले. आता वाजले आहेत पावणे दोन. सगळ्या बायका आल्या असतील आणि ते वड्याचं पीठ बनवण्यासाठी, कारण उद्या पुन्हा पहाटे सकाळी उठून जायचं आहे आणि आता मला वड्याचं पीठ मळून घरी आल्यावर पुन्हा लग्नाला जायचं आहे. तर असं आहे. तर आता मी निघते. सग मगाशी आली, जेवण बिवण बनवलं, झोपली.
आणि जरा फ्रेश झाली, कारण फार लवकर उठलेली, क्लास पण होता, असं झालं. सो आता चला, आता तिथे गेलो कोण कोण भेटते ते तुम्हाला दाखवते. आणि <laughs> आणि आले मी आणि अजून साडेबारा वाजल्यापासून ही बाई जेवते. <laughs> दोन वाजले आता पीठ मळायला बायका येणार आहेत, तरी पण ही बाई जेवते बघा. हा घे नाही, जेवा जेवा.
जेवून जेवणार पण नाही लोक.
आणि आता हळूहळू सगळ्या बायका येणार आहेत. तिथे पाणी उकळत ठेवलंय पीठसाठी. आणि ह्या बघा सांगायचं. आणि गाईज वडे करायला घेणार आहेत, पीठ मळायला घेत आहेत आणि आपल्याला अंदाज सांगतील पिठामध्ये काय काय टाकले आई, काय काय टाकले
सांगायचं नसतं.
सांगायचा, सांगायला लागेल आता.
मीठ, मीठ आहे पिठात, मीठ.
आणि पाणी आहे
ए मीठ, पाणी, गूळ, जिरं, साखर, बडीशेप, अ, परत अ, हे गहू, तांदूळ, चणा डाळ.
किती किलो?
ते सांगायचं नाही किती किलो, ते फक्त सांगते.
काय तुम्ही आमच्या गाईजला सगळ्यांना तुम्ही नाराज केला ताई.
आणि उड आणि उडदाची डाळ.
हा, उडदाची डाळ असं किती प्रमाणात आहे तुम्हाला नंतर मी मेन्शन करते डिस्क्रिप्शन मध्ये, मी तुम्हाला मेन्शन करते कोणाला तरी चोरून विचारून.
नाही, ते नाही सांगायचं.
आणि ह्याच्यामध्ये गूळ टाकलेला आहे, गुळाचं पाणी. वरून पाणी आलं तर किती मस्त ना, स्वच्छ होतील वडे.
अरे शाने, बोचका होईल. वरून पाणी आलं तर केवढं
हा एक्स्ट्रा तेवढा मोजून मापून केलं ना. काय टाकलं? मीठ. मला सांगा, लोखा कन्फ्युज होतील. हे काय आहे? तेल आहे. नंतर परत याच्यात मीठ.
हे काय जिरा, बडीसोप, साखर. बायकांचा गोंगाट बघा, सगळ्या बायकांनी ना पराती बिराती घेऊन ठेवल्या आहेत. पटापट पीठ मळायला अशा बसतात गावात ना सगळ्या बायका येतात. अजून यायच्या आहेत, त्या आता कमीच आहेत.
हे घ्या. जास्त नको मग ते लाल लाल
लाल लाल पण आता एक
एकदा एक
दोन आणि तो नाही, तिसऱ्या तिसऱ्या गोळी भरले ना.
सगळ्या बाजूनी टाका, सगळ्या बाजूनी टाका. ताई जा तिकडे झालं
येस,
म्हणून सांगितलं उन्हा
म्हणून सांगितलं मोठा टोप घ्या.
इकडे शूटिंग माणसं आणलं बाहेरचे आणलं.
नाचत नाचत
ऑरेंज वाले पिशवी घ्या, घ्या का ऑरेंज वाले बारकी पिशवी
ओके, टोप पकडा, टोप पकडा. हा हात बघा इकडे.
घ्या. अरे टाका, कमी आहे, टाका, टाका.
पण पाणी
टाक टाक ती टाक टाक, गुड्ड्या होतील ना.
टाकायला लागेल ताई.
तिकडून घे जिजू.
फुल आई जोरात
एक
आणि
हा
थांबा जरा, घाई करू नका पीठ.
साईड साईड सगळा मिक्स कर पाहिजे तो गट्टा मिक्स कर पहिला.
येस,
थोडस
द्या छोटी द्या.
नाही साईडच्या घे. हा
ताई अजून स्लो करा गॅस थोडी.
मी बोलली ना स्लो कर. टाकू हा आता. ते आपल्या टोपानेच घे टाकायला पीठ जरासं टाका.
सगळं कपडा द्या, पकडा ना तो पकडा तिकडे.
बस झालं. झाकण आता झाकण ठेवल्यावर होईल तो आणि तो कडक होईल का? ए कर काय गं तू बाप सांगायचं नसते माहिती.
ए दाखव ना
वाप जाल, वाप जाल आमची.
तुमची का सगळ्यांना असं थोडं थोडं टोप पीठ काढून देणार. हे बघा, आणि प्रत्येकीच्या परातीमध्ये जिथे जिथे परात आहे तिथे तिथे जाऊन देणार आणि असं गरम गरम मळणार पीठ. हे बघा, हीच आहे काळी साडीवाली कार्यकर्ती, ती तीच आहे, तीच आहे काम करणारी, खूप खूप काम करणारी, धडाडीची कार्यकर्ती. तीच ती. आणि तर तू फेमस, चल लवकर. तूच किती दाखवते सगळ्यांना, किती करते बघ. यांना काय वाटते लाजा? कोणच नाही करत आहे. स्मिता नीट तुला मी दाखवते, तर चुकीचा मळला का तुझ्यावर आरोप. ममता, सुमन, अगर रॉन्ग किया ना तो तेरे ऊपर गट्टी गट्टी रहेगा तो सुमन के ऊपर और ममता के ऊपर नाम. हा ना, बघ ना मला, तुम्ही पण आहेत मग काय हो गे पक्की गरम गरम मला गाठी.
ए बघ, ए चांगला मला एकदाच पीठ परत तिथं नको मला.
हा नाही तर घाला त्यांना उपटी.
पाणी जास्त देऊ नका. हा बघ व्हिडिओ करते ती.
हा बरोबर बरोबर, मी सांगितलं. मग काय यांना कोणी दिलं नाही.
घेणं सावकारात राहू द्या, घेणं घेणं सावकारात राहू द्या,
काजल, एका हाताने टॅलेंट असतं पीठ मळणं, एका हाताने मळते वा. हा आता आहे ना दिलंय माझ्या जाऊबाईंनी. गरम आहे पीठ, पाणी थंड पाणी आणून द्यायला. <laughs> तुम्ही का बसला तिथे? इथं बसा ना. ओ सुमनकडे कॅमेरा गेलाय का? सुमनचं पीठ मळलं थांबत. <laughs> अशा प्रकारे. हा बोल, ही आहे आमची मोठी टिकलीवाली आई. हा बोल, कोण आली? हिला फक्त हसले, हस फक्त हस, पीठ नको मळू, फक्त हस. सुका सुका. हा यांच्या घशात होता. <laughs> या आई काय काय बोलणार हिला? नाही मारलं, नाही मारलं, फक्त असं
अजून एक पोराचा लगेच होत नंतर.
काय तूच आहेस अनिता, बास. ब्लॉग मध्ये तूच दिसणार. किती काम केलंय ह्या बायकांनी, काही नाही केलंय ते तुला दाखवते मी, प्रेझेंट करते. ताई मी इथेच उभी राहते, तुम्ही मला एवढंच म्हणा, आपण शेवटपर्यंत हेच दाखवूया.
पाणी पण गरम, पीठ पण गरम, गरम आहे.
आले आले आले, अरे वा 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 वा. आणि फुल भारी पीठ लावतायत.
एकत्र असताना पीठ चांगला उलट
उद्या वडे खायला या.
हो सकाळी
ए विचारतो त्यांना कसं काय म्हणजे करतात तो पीठ.
तुम्ही मला मेजर बाब सांगितलं नाही गाईज.
ए हाताने असं, ए, असं
आणि आपल्याकडे हाय. आणि सांगा हा काय,
असं हाताने कसं काय करतात तिथे ते विचारतात.
तुम्ही पण सांगा ना, हा कशासाठी करता ते सांगा. असं पीठ ए बोल, हा पोपट बोल ना.
भक्तीच्या हळदीचे वडे.
वडे.
आमच्या लाडक्या भक्तीच्या हळदीचे वडे.
आणि हे असं कशासाठी करतात त्याला?
पीठ आंबवायला ठेवतात.
मग ते सांगायची का रेसिपी?
उद्या सकाळी वडे करायचे.
आणि हे किती
हा
भोकाचे वडे काढायचे.
चालू आहे. भोकाचे वडे आले.
आता बोल नाही किती किलो आहे?
आणि हे किती किलो आहे?
शंभर किलो आहे.
शंभर नाही हा, काही पण हा एकदम सांगितलं तिथे पासष्ट किलो आहे.
अगं अगं ह्यांनी सगळं म्हणजे उन्हा वटवणी घेतलेलं आहे. बघा बघा यांच्या.
हा झिरो झिरो फिगर ना.
आम- आम- नाही, आमची दोघींची जास्त मेहनत आहे, मग आम्ही जास्त वडे घेणार.
हा बस, बरोबर बरोबर. तुम्हाला डाईटची पण गरज नाहीये. ह्यांना सांगा, सांगा त्यांना.
ए श्रद्धा, त्यांना विचारते हे झाल्यावर ह्याच्यावरती काय लावणार?
हा हे काय लावणार ह्याच्यावरती? काय लावणार? दगड माहिती नाही.
सांगू का तुला आता?
याच्यावरती तेल लावणार आणि मग
हा हा
कोळसा पेटवणार, तो कोळसा गरम झाला म्हणजे तापला ना, की एक वाटीमध्ये तो कोळसा ठेवायचा आणि मग त्याच्यावरती तेल घालायचं आणि ते पॅक करून ठेवून द्यायचं रात्रभर, म्हणजे आंबट ठेवायचं पीठ
पिठाला कोळसा पेटवून तेल टाकायचं आणि पीठ पीठ लावून टाकून पॅक करायचं.
हम्म म्हणजे ते पीठ सकाळपर्यंत येत चाल.
चांगला, म्हणजे व्यवस्थित येतं.
आणि मग सकाळी मोठ्या कढया ठेवायच्या, बायका तवे ठेवायचे आणि मग बायका येतील वडे काढायला आणि मग तळायचे, चहा बनवायचा आणि चहातून वडे खायचे.
हम्म हा बुडू बुडू डुबवून डुबवून.
सगळं कळलं काय? येडी आहे मी. तर चला, तर गाईज वाजलेत सव्वा चार आणि आली आहे घरी. सगळ्या बायका घरी गेल्या आहेत आणि बघितलं तुम्ही कशा पद्धतीने पीठ मळतात आणि सगळ्या गावातनं बायका एकत्र येऊन छान असं म्हणजे मुहूर्तापासून, मुहूर्ताचा पहिल्या दिवशी सकाळी बघितला तुम्ही मुहूर्ताला गणेश पूजन आणि सगळं असं भटजींनी भक्तीचं म्हणजे पू भक्ती पूजेसाठी बसलेली होती. त्यानंतर संध्याकाळी आता हा दोन अडीच तीनच्या दरम्यान सगळ्या बायका एकत्र येऊन असं पीठ आहे ना हे असं आंबवून ठेवतात आणि मग दुसऱ्या दिवशी उद्या आता सकाळी सगळ्याजणी पाच वाजता पहाटेच्या म्हणजे सूर्योदयाच्या आधी सगळ्याजणी लवकर येऊन वडे करायला घेतात असं आहे. आणि खूप भरपूर असतं हे, म्हणजे खूप खूप लोक असं शंभर किलो, दोनशे किलो, सत्तर किलो, ऐंशी किलोचे असे वडे करत असतात. डिपेंड कोण कसं करतात. तर हे तुम्ही बघितलातच, सगळ्या बायका एकदम हौशी मौजीने येतात असं आहे. तर हेच तुम्हाला मला व्हिडिओद्वारे दाखवायचं होतं. तर येस, आजचा भक्तीचा पहिला दिवस मुहूर्ताचा, आजपासूनचा व्लॉग हा स्टार्ट होईल आणि व्लॉग कधी येईल हे माहिती नाही, पण नक्कीच लवकर एडिटिंग करण्याचा प्रयत्न करेन. सो आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. So bye.